नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जवान जय किसान. तर आज आपण आलो आहोत प्रगती मोटर्स येथे. येथे सर्व प्रकारचे सेकंड हँड ट्रॅक्टरची खरेदी विक्री केली जाते. तसेच येथे सर्व प्रकारच्या सेकंड हँड ट्रॅक्टरवर लोनची सुविधाही उपलब्ध आहे. आपण समोर पाहू शकता, हे सर्व ट्रॅक्टर सेकंड हँड विक्रीसाठी येथे उपलब्ध आहेत. ह्या शोरूमचा पत्ता व फोन नंबर व्हिडिओच्या मध्ये किंवा शेवटी देईन, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देईन, त्यावर आपण कॉल करून ह्या सर्व ट्रॅक्टरांची अधिक माहिती घेऊ शकता. ह्या सर्व ट्रॅक्टरचे कागदपत्र क्लिअर आहेत. ट्रॅक्टर खरेदी करताना कुठल्याही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही. तसेच या सर्व ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये व्यवहार बसल्यानंतर कमी जास्त होईल. सॉयलिस पंचवीस सोळा हे मॉडेल दोन हजार एकवीसचे आहे. पॉवर स्टिअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोर टायरचे नक्षी पाहू शकता. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल सीट आहे. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्याही बाजून दाखवतो कसा आहे तो. समोर टायरचे नक्षी पहा. अतिशय गुड कंडिशनमध्ये असा ट्रॅक्टर आहे. तसंच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. तर सॉयलिस पंचवीस सोळा हे मॉडेल दोन हजार एकवीसचे आहे. पॉवर स्टिअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे दोन लाख रुपये. किंमत आहे दोन लाख रुपये. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता, जॉन डिअर तीस अठ्ठावीस ई एन हे मॉडेल दोन हजार एकोणीसचे आहे. अठ्ठावीस एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टिअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोर टायरचे नक्षी पाहू शकता. ट्रॅक्टरचे चारही टायर एम आर एफचे आहेत. ट्रॅक्टरला अतिशय गुड कंडिशनमध्ये कम्फर्टेबल असं सीट आहे. ट्रॅक्टर साईड गिअरमध्ये येतो. तसं मागील टायरची नक्षी पाहून घ्या. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्याही बाजून दाखवतो. समोर टायरची नक्षी पाहून घ्या. ट्रॅक्टरला कुठल्याही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. तर जॉन डिअर तीस अठ्ठावीस ई एन हे मॉडेल दोन हजार एकोणीसचे आहे. अठ्ठावीस एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टिअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. ट्रॅक्टरचे चारही टायर एम आर एफचे आहेत. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे चार लाख सत्तर हजार रुपये. किंमत आहे चार लाख सत्तर हजार रुपये. पुढील ट्रॅक्टर आहे महिंद्रा जिओ तीनशे पासष्ट डी आय. हे मॉडेल दोन हजार एकवीसचे आहे. छत्तीस एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टिअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोर टायरचे नक्षे पाहू शकता.
ट्रॅक्टरला कम्फर्टेबल सीट आहे. ट्रॅक्टर साईड गिअरमध्ये येतो. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्याही बाजू दाखवतो कसा आहे तो. याही टायरची नक्षी पाहून घ्या. ट्रॅक्टर फोर व्हील ड्राईव्हमध्ये येतो. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. तर महिंद्रा जिओ तीनशे पासष्ट डी आय हे मॉडेल दोन हजार एकवीसचे आहे. छत्तीस एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. फोर व्हील ड्राईव्ह कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे चार लाख पंचवीस हजार रुपये. किंमत आहे चार लाख पंचवीस हजार रुपये. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता, महिंद्रा जिओ तीनशे पासष्ट डी आय हे मॉडेल दोन हजार एकवीसचे आहे. छत्तीस एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. फोर व्हील ड्राईव्ह कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. आपण समोर टायरचे नक्षी पाहू शकता. समोर टायर आठ सोळाचा आहे. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल सीट आहे. ट्रॅक्टर साईड गिअरमध्ये आहे. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. ट्रॅक्टर तुम्हाला मागच्या बाजूला दाखवतो कसा आहे तो. तसेच याही टायरची नक्षी पाहून घ्या. तर महिंद्रा जिओ तीनशे पासष्ट डी आय हे मॉडेल दोन हजार एकवीसचे आहे. छत्तीस एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. हा ट्रॅक्टर फोर व्हील ड्राईव्हमध्ये आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे चार लाख सत्तर हजार रुपये. किंमत आहे चार लाख सत्तर हजार रुपये. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता, मेसी फर्ग्युसन एक्कावन्न अठरा हे मॉडेल दोन हजार बावीसचे आहे. अठरा एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. साधे स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोर टायरचे नक्षे पाहू शकता. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल सीट आहे. अतिशय गुड कंडिशनमध्ये असा हा ट्रॅक्टर आहे. शेतकऱ्याने घरगुती वापर केलेला असा हा ट्रॅक्टर. आपण मागील टायरची नक्षी पाहू शकता. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्याही बाजून दाखवतो कसा आहे तो. मेसी फर्ग्युसन एक्कावन्न अठरा. समोर समोर टायरची नक्षी पाहून घ्या. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या.
साईड गिअरमध्ये ट्रॅक्टर आहे. तर मेसी फर्ग्युसन एक्कावन्न अठरा हे मॉडेल दोन हजार बावीसचे आहे. अठरा एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. साधे स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे दोन लाख पन्नास हजार रुपये. किंमत आहे दोन लाख पन्नास हजार रुपये. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता, V S T Shakti M T दोनशे सत्तर. हे मॉडेल दोन हजार अठराचे आहे. सत्तावीस एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. हा ट्रॅक्टर फोर व्हील ड्राईव्ह कॅटेगरीमधला आहे. आपण समोर बाजूस पाहू शकता, ट्रॅक्टरला मजबूत असं बंपर आहे. तसेच समोर टायरचे नक्षे पाहून घ्या. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल सीट आहे. मागील टायरची नक्षी पाहून घ्या. ट्रॅक्टर तुम्हाला मागच्याही बाजू दाखवतो कसा आहे तो. याही टायरची नक्षी पाहून घ्या. ट्रॅक्टरला कुठल्याही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. समोर टायरची नक्षी पाहून घ्या. तर V S T Shakti M T दोनशे सत्तर हे मॉडेल दोन हजार अठराचे आहे. सत्तावीस एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. फोर व्हील ड्राईव्ह कॅटेगरीमधला ट्रॅक्टर आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे दोन लाख पंचवीस हजार रुपये. किंमत आहे दोन लाख पंचवीस हजार रुपये. आता आपण जेवढे ट्रॅक्टर पाहिले हे सर्व ट्रॅक्टर प्रगती मोटर्स येथे सेकंड हँड विक्रीसाठी उपलब्ध आहेत. या शोरूमचा पत्ता मी स्क्रीनवर दिलेला आहे, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे. त्यावर आपण कॉल करून या सर्व ट्रॅक्टरांची अधिक माहिती घेऊ शकता. हे सर्व ट्रॅक्टरांचे कागदपत्र क्लिअर आहे. ट्रॅक्टर खरेदी करताना कुठल्याही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही. तसेच या सर्व ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये व्यवहार बसल्यानंतर कमी जास्त होईल. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Tractor Master या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.